नमस्कार मित्रांनो, पहिली ठिणगी पडलेली आहे. पहिली ठिणगी पडली आहे मित्रांनो. खरं तर ही दुसरी ठिणगी म्हणायला हरकत नाही, की पहिला वाद झालेला आहे, कारण की राधा पाटील आणि दीपाली सय्यद एकत्र आहेत म्हणल्यावर हा विषय तर निघणारच होता. कारण की अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे की लावणी ही एक परंपरा आहे, एक कला आहे आणि मला सुद्धा स्वतःला ते वाटतंय, कारण की लावणीची परंपरा खूप जुनी आहे आणि अक्षरशः त्यामध्ये जुगलबंदी असू दे किंवा इतर वेळी लावणीमधनं प्रबोधन सुद्धा केलेलं आहे. त्याचबरोबर लावणीमधले जे सवाल जवाब असतात त्यामध्ये ट्विस्ट असतो. पण हे सगळं गायबच झालंय आणि आता स्टेजवर फक्त पाणी ओतायचं, कुल्ले हलवायचे एवढंच लावणी राहिलेलं आहे. आणि काही ज्या महिला आल्या लावणीमध्ये त्यांनी लावणीची पूर्ण वाट लावून टाकलेली आहे. खरं तर स्टेजवरचा परफॉर्मन्स किंवा कॅबरेट डान्स वेगळा आणि लावणी वेगळी, आणि हेच मत दीपाली सय्यद यांनी मांडलेलं आहे. त्या स्वतः सुद्धा एक डान्सर आहेत, पूर्वी डान्स त्यांनी केलेला आहे, इतर रियालिटी शो मध्ये सुद्धा त्यांनी जज म्हणून काम केलेलं आहे. त्यांनी असं मत मांडलेलं आहे की लावणी एक परंपरा आहे आणि ती आता बिघडत चाललेली आहे, बार डान्सर स्टेजवर आणलेले आहेत असं त्यांनी एक वक्तव्य केलं. आणि त्यानंतर राधा पाटीलचे रिॲक्शन यावर तर येणारच होती, कारण की शेवटी तीच इथं एकच लावणी करणारी किंवा एक डान्सर म्हणून यामध्ये आलेली आहे. तर गौतमी पाटील आणि राधा पाटील या दोघींच्या जोरात युद्ध आहे. खरं तर बाहेर सुद्धा दोघी मिळून नेहमी भांडत असतात आणि तिने सुद्धा म्हणलेलं आहे की माझा एक आयटम गर्ल टाईप मध्ये डान्स होता, त्याच्यामुळे गौतमी चिडली आणि निघून गेली, तिला वाईट वाटलं एक्स वाय झेड. तर दीपाली सय्यद यांच्या वक्तव्यावर राधा पाटीलला रिएक्शन देताना असं बोललेले आहे की ती आता मीही लायकी काढू शकते, मीही बोलू शकते, त्याही डान्स करत होत्या पण त्यांचं नाव कुठं आहे या डान्सच्या क्षेत्रामध्ये, असं त्या म्हटले राधा पाटील हिनं बोललेलं आहे आणि डोळ्यातनं पाणी सुद्धा तिनं काढलेलं आहे. खरं तर रडारडीची सुरुवात प्रभूनच केली होती आणि आता राधा पाटील सुद्धा रडलेली आहे. पण पण लावणीमध्ये किंवा डान्समध्ये फरक ठेवला पाहिजे, तुम्ही लावणी म्हणून हा डान्स विकू शकत नाही असं माझं मत आहे. त्याचबरोबर पहिल्यांदा कोंबडा वाजलेला आहे बिग बॉसच्या घरामध्ये, ते म्हणजे प्रभूसाठी. तो झोपला होता आणि कोंबडा वाजायला लागला, त्यामुळे सगळी त्याच्यावर हसत होते आणि कोंबडा वाजल्यामुळे तो उठलेला आहे. अशा पद्धतीनं आजचा ट्रेलर लॉन्च झालेला आहे, नक्कीच मजा येणार आहे खरं.